मला हाणत होता काय आता कशी गिरवली?
डोळ्यात माझ्या टाकतं गाबडत कुणाचं या आईला. पळतो, थांब, पळतो तुझ्या आईला, थांब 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 त्याच्या थांब.
हे चल यार, पळ. ठीक आहे, पळला का तो मी कुठं ते आला असून लई लागा भांडणं करत त्यांनी लई हाणला असेल लागा बंट्याला, मोकार बंट्या घालायला लागा. आयुष्यभर लय पळावलं लागा तुम्ही. तुम्हाला काय लागा हे तुम्हाला म्हणत होतो मी तरी लागा. ह्याला ती मी कुठं त्याला एक बांगारा या त्यांनी लागा बंट्या मोकार घावला आपला तावडीत.
तुला म्हणत होतो पाटलाची देऊ चल.
हे अरे मी म्हणलं
पाटलाच्या आंब्याला चांगलं होतं.
अरे आंब चांगले, पण हे मी कुठं त्याचं आंब लय गोड आहेत म्हणून तुम्हाला मी म्हणलं तर खाऊन जाऊ. तुम्ही लागा असले का लागा
सागर भाव सांगितलं होतं का नाही, ओनली वन पीस फक्त 25 सापडलं का आपण त्यांना?
काय लागा 25, पण आपला बंट्या गावलाय ना लागा. आता ते यूज तर आपल्याला थांबावं लागेल इथं.
एक अवघड आहे आता, कसं काय करायचं?
आता ते यूज तर बघू, 2 मिनिटं वाट बघू, नाही तर आपलं जाऊ घरी उद्या.
अरे मी बंट्याला म्हणलेलो पळ पळ पळ, पण ती घुम्यावाने पडलं तिथं, त्यामुळे गावलं ती, नाही तर गावलं नसतं. लय चपा जायची.
लका मी कुठं त्याची काठी लागा माझ्या हितनच गेलं असतं लागा, डोकं फुटलं असतं लागा. बरं झालं वाचलो लागा मी.
चला रे आता हळूहळू चलू पुढं, येईल तर वरती येऊ. आला आला.
काय लागा, मला वाटलं लागा तुम्ही थांबताना लागा माझ्यासाठी.
आम्हाला वाटलं लागा तुला लय हाणलं मी कुर्ता त्यांनी.
अरे मी कुठं त्याच्या हातातून वाचलो लागा, पार तो हाणत होता, डोळ्यात माती टाकून पळून आलो त्याच्यापासून.
बरं निसाटला लागा त्याच्या तावडीत, नाही तर आम्हाला तुझीच काळजी लागली होती.
तो काय हाणतोय लागा मला, मला हो, शाळेतला गुरुजी हाणत नाही, तो काय हाणायला लागलाय.
बरं आता चला, लय ऊन झालं यार.
अरे तुला फक्त गुरुजी भेटतो, मला सगळी शाळा भीती.
जाऊ तू
ओनली वन पीस फक्त 25.
बरं
तुझी 25 हवा आहे बाबा आता, मी
चल चल
चला
नाही तसं.
चला.
आता हिरी चला, ही राहिलेला आंब खाऊन घेऊ.
बरोबर भूक तर लय लागली रे.
चला लागा लवकर लागा, तुझ्यामुळे लागा थांबलोय आम्ही इथं. आणि चपला काय गेल्या तुझ्या?
अरे आपल्या चपल्या तुटूस तू पळालोय, काय बेकार झाले.
हा त्याच्या आईला लागा लय दशा झाली लागा आव्या. तुम्हाला लागा काय कळत नाही लागा, त्यासाठी मी म्हणत होतो तुम्हाला आपण सावधगिरीने जाऊ. ते मी कुठं त्या लय कडूच्या पोटचा या.
तूच म्हणला मी कुठं
अरे तू हाय
हा अरे त्याचा आंब लय गोड आहेत म्हणून मी म्हणलं जाऊ त्याचा आंब खाऊन, पण मला माहिती ती आता तिथंच असेल म्हणून.
तुझ्या इथं जाऊ, चांगलं तर सांगितलं होतं पाटलाच्या इथंच आहे.
चला लागा आता लय ऊन झालंय लागा, काय तुम्ही लागा लय टाइम लावला या.
मग
चला आणि हे माझं ऐका आता, पाहू वाटाणा नाही तुला
पवायचं तर म्हणताय, पण मला पाहू वाटा नाही आता.
होय, ह्यो पण वाटा नाही.
पाहावं लागेल, तुला पाहावं लागेल, आम्ही उचलून
नाही नाही नको नको
हा
टाकीन तुला हिरीत.
आता, नको तुम्ही पवा, नको नको तुम्हीच पवा, मला नाही पवायचं.
लागल लागा तुला. नाही नाही तुला पाहावं लागल.
आणि तुम्हाला सगळ्यांना एक सांगतोय, ज्यांना कुणाला लघवीला आली त्यांनी ना इकडे जाऊन करून या. त्याच्यात जर गेला तर तुम्हाला सांगतोय मी मग माझ्यासारखं वाईट नाही. हा खोटीच ठोकीन एका एकाला मग नळाला. जा या लवकर इकडून जाऊन, ज्याला जा आली त्यांनी. आता चला बरं पावायला तुला आता तो पावायचं बरं का.
नाही नाही मला नाही आले, चला मला नाही पावणार पण मी
नाही नाही तुला ओढून आम्ही टाकणार ह्याच्यात उचलून.
नाही नाही अजिबात नाही, मी नाही.
हा चला चला.
पाणी स्वच्छ आहे बरं का विहिरीचं.
मग
हा, लागला का लाका पाणी चकाचक आहे बरं का. हायला आपण आपल्या आधी कोण पावले त्यांनी शॅम्पूच्या पुड्याने टाकल्यात काय लागा आपल्याने कोणी नाही ना आणल्या.
नाही नाही
हा तसलं साबण बिबन काय लावू नका बरं का. ही पाणी चांगलं या इथं घाण करू नका. परत आपल्याला दररोज पावा यायचं इथं. हा आणि घ्या कपडे काढा काढा लवकर पाटकुनी कपडे टाका बरं उद्या.
तुम्ही खाली टाका, आम्ही टाकतो.
हा हे काय आम्ही इथं काढतो कपडे.
ओनली वन पीस फक्त 25. बघ मागणं तुझ्या अंडरपॅन्ट चिराटली.
अच्छा हवा घ्यायला ठुली जराशी, हवा घातली.
चिराटली रे चिराटली. याची अंडरपॅन्ट चिराटली बघ.
ए गपणार रे, तुला गप बसता येतंय का?
अंडरपॅन्ट चिराटली बघा रे.
हा गबस. चाव चाव चाव, तुला काय करायचे?
चिराटली रे चिराटली चिराटली चिराटली.
100 पॅन्ट माझी. अरे तुझी 100 आहे का नाही ती बघ आधी, माझी बघतोय ती हवा घ्यायला तुला.
ते असू दे माझी, नका का नसाना, नका का नसाना.
तुझी तुला तर 100 पॅन्ट बी नाही की, तुला तर 100 पॅन्ट बी नाही.
ते बघ ते हाय हक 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 हाय बघ हक.
हा हा असू दे, हा असू दे, असू दे, असू दे, हा असू दे, हा फाटू दे.
तुझी बघ फाटली चिराटली मागणं. हा
पीस फक्त 25. 100 पॅन्ट फाटली म्हणून काय झालं? तुला तर 100 पॅन्ट बी नाही.
ते बघ.
जाऊ दे मग.
राधे राधे.
ओनली वन पीस फक्त 25, ओनली वन पीस फक्त 25.
ए दीड फुट्या बंट्या टाक उडी.
हा नोडी. अरे दीड फुट्या बंट्याला डेंजर पोहतोय का? नाद करायचा ना बंट्याचा. ओनली वन पीस बट्या.
ए चटी फाटक्या टाक. ए अरे टाक उडी. ए बंट्या तुझ्या सट्ट्या दोन गोट्या हिड्या. टाक टाक उडी.
हाणवडी.
मला नाही पवायचं, पवा तुम्हीच.
मग कपडे कशाला काढली?
ए नाही पवायचं मला, तुम्हीच पवा.
काय करा ते तसा तर काय यायचा नाही. तुम्ही 25 आणि तुम्ही दोघं जा आणि त्याला या घेऊन खाली. जा, पळा. जाऊ लवकर तर आम्ही एक एक उडी मारतो, एक एक उडी मारतो आमच्यावर.
बंट्या चल रे बंट्या, बंट्या चल त्याला बंट्या पलीकडे.
मला आले काय नो.
ए, धर, धर.
ए अरे तर मला नाही पवायचं. ए मला नाही पवायचं. ए मला नाही पवायचं.
ए, धर.
ए मला ए मला नाही पव ए मला
उचल बांगडी कर, उचल बांगडी कर.
धर, धर.
नाही पवायचं.
थांब, आपण नीट धरू त्याला, पडन ते त्याला.
नीट कालवा करू नको, नाही तर लय जोरात टाकीन, लय जोरात टाकीन, लय जोरात टाकीन तुला आता.
ए टोचत आहे खाली. अयो मला नाही पवायचं, लय टोचत आहे खाली आहे. टोचत आहे.
तू लय जोरात टाकीन,
अरे
तू लय जोरात टाकीन. ए हात धर त्याचा, हात धर त्याचा, हात पाय धर त्याचा, फडफडत नेतो इथनं.
मला नाही पवायचं, मला नाही पवायचं. टोचत आहे
हात धर त्याचा, पाय धर त्याचा, हात धर तू.
मला नाही पवायचं. अरे खाली टोचत आहे की.
ए, ठीक आहे जा. त्या दोघांना काय यायचं नाही तो तू जा, जा लवकर.
चल चल जातो लगेच लगेच.
आणा त्याला, त्याला पटकुनी
मला नाही पवायचं, नका धरू. ए पवायचं नाही मला. अरे ए नाही पवायचं, धरू नका.
अरे चल,
चल के.
जाऊ दे, जाऊ दे.
अरे नाही पवायचं मला.
चल लगा, चल
अरे सोडे
ए आणा आणा त्याला, हिथं आणा, हिथं आणा, हिकडं आणा,
लगा,
ए सोडे.
हिकडं आणा.
चल लगा तू.
ए नको ना.
आईला हे पोर आहेत ना, नोकरा उद्योग करते कडे. एक तर यांच्या हात पाय मोडलं बिडलं काय झालं, ज्या आईला पोरं उद्योगच करून देतात. ज्या आई बाप मोकरच आमच्या दारात माय उड्या मारायची की बायली असं करते तसंच करते, शाळा देतात सोडून का सगळं सोडून देतात, नुसतं बोंबलत फिरतात काय मग धामाची. हां काही पोरं आहेत बाई ज्या आईला येण्याची पोरं का जात परा हे येत. अय्यो थांबा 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 थांबा. गाबड्यांनी कैऱ्या खाल्ल्या ते खाल्ल्या, तिथं फेकल्या. आंबा बी मला वाटतं कैऱ्या खाऊन फेकल्या, आंबाट लागली म्हणून फेकून दिली. हा मला वाटतं आंबा घेऊन गेले असं गाबडी. ह्यांच्याकडे बघावं लागतं, इथे दिसते कुठंतरी. आहा हा दिसली की आता. आता कुठे जातात रे बाजारांनो? थांबा आलोच आता. तुम्ही थांबा रे, थांबा थांबा, तुमच्याकडे बघतच थांबा जरा.